हो.
आपल्याकडे टोटल कॉन्स्टेबलच्या चौतीस जागा आहेत आणि ड्रायव्हरच्या सोळा जागा आहेत. त्याच्यामध्ये तेहतीस टक्के जागा या महिलांसाठी आहेत.
प्रायमरीली जे सोशल मीडिया जे सोशल मीडियावर किंवा त्यांच्या क्लासेस वगैरे इतर ग्रुपमध्ये कन्फ्युजन चालू आहे. एका उमेदवारांना एका दिवशी दोन ठिकाणी मैदानी चाचणीच्या हॉल तिकीट आलं तर काय करायची किंवा पाऊस आला तर काय करायची, त्याच्या clear cut clarification D G ऑफिसकडून आलेले आहे. ते सर्व उमेदवारपर्यंत आपल्या मार्फतीने पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आज तातडीने हे पत्रकार परिषद बोलावलं होतं. सो तीन कॅटेगरी आहे. नंबर वन, पावसामुळे काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर त्यांना दुसऱ्या दिवशी जेव्हा वातावरण व्यवस्थित आहे, ग्राउंड एक्झामिनेशन घेण्यासाठी तयार आहे, तेव्हा त्यांना पुढच्या तारीख देण्यात येईल. दुसरी गोष्ट, एका उमेदवारांनी दोन ठिकाणी म्हणजे दोन पदासाठी, शिपाईसाठी एक जगह, ड्रायव्हरसाठी एक किंवा बँड्समॅनसाठी एक, अशा इतर वेगळं नोकरीसाठी त्यांनी जे अर्ज भरला आणि त्यांना एका दिवशी आलं असलं तर ते आम्ही पुरावा बघून दुसऱ्या दिवशी त्यांना चेंज करून देणार आहे. तेही चार दिवस अंतर सोडून, म्हणजे आज एक ठिकाणी ग्राउंड झालं, उद्या दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड झालं, त्यामुळे त्यांचं परफॉर्मन्स कमी झाला, तसं नको, चार दिवसाच्या गॅप सोडायची, तेही पालन करणार आहे. तिसरी, काही पर्टिक्युलर कॅन्डिडेटच्या वैयक्तिक अडचणी काय असलं तर ते स्थानिक पातळीवर, आता ज्या युनिटच्या भरती आहे, सोलापूर शहर पोलीसच्या असलं तर इतकंच जे कमिटी जे आहे आम्ही सहानुभूतीपूर्वक त्याबद्दल निर्णय घेणार आहोत. तर ते थर्ड कॅटेगरीला असा ओपन त्यांना दुसरी तारीख मिळेल असा विषय नाही आहे. ते स्थानिक पातळीवर केस टू केस बेसिसला निर्णय घेण्यात येईल आणि अगदी ट्रान्सपरंट, पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असणार आहे. कुठल्याही प्रकारच्या टेम्पटेशन्सला तुम्ही बळी पडू नये. कोणी म्हणत असलं तर आम्ही करून घेतो, तुम्हाला हे मार्कला चेंज करण्यात येईल वगैरे वगैरे, ते अजिबात त्यात बळी पडायची नाही. आणि कुठल्याही प्रकारच्या हे गुन्हेगार टोळीला तुम्ही साथ देऊ नये, त्यात त्यांचे जे काही प्रोव्होकेशन्स असो, टेम्पटेशन्स असो, त्यात बळी पडू नये. जे खरं मेहनत करणार आहे तशा मेरिट लिस्टला येणार आहे. ते सी सी टी व्हीचं पूर्ण नियोजन आहे. सर्व इव्हेंटला individual C C T V वेगळं आणि कॅमेरामॅन वेगळं, ते नियोजन केलेलं आहे. आणि जे रनिंगच्या इव्हेंट्सला पूर्ण आर एफ आय डी देऊन इलेक्ट्रॉनिकली त्यांचे जे काही टाईम आणि त्याच्या करस्पॉन्डिंग मार्क जे आहे ते इलेक्ट्रॉनिकली जनरेट होणार आहे.